जागतिक कामगार दिन केव्हा साजरा केला जातो?
एक मे.
चीन या देशाचे चलन कोणते?
युआन.
तापमान मोजण्यासाठी कशाचा उपयोग करतात?
थर्मामीटर.
पृथ्वीच्या स्वतः भोवतीच्या फिरण्यास काय म्हणतात?
परिवलन.
सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह कोणता?
शुक्र वेनस.
त्रिपुरा या राज्याची राजधानी कोणती?
आगरतळा.
राजर्षी शाहू महाराज यांचे मूळ नाव काय?
यशवंतराव जयसिंगराव घाटगे.
कोणत्या ऋतूचे वर्णन पानगळीचा ऋतू म्हणून केले जाते?
हिवाळा.
सूर्य सूर्यापासून येणारी अतिनील किरणे शोषून घेऊन पृथ्वीवरील सजीवांचे रक्षण कोण करते?
ओझोन वायू.
घृष्णेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला?
मालोजी राजे भोसले.
कोलंबिया या देशाचे चलन कोणते?
पेसो.
भारत सरकारचे घटनात्मक प्रमुख कोण असतात?
राष्ट्रपती.
जागतिक बुद्धिबळ स्पर्धा the world chess championship दोन हजार चोवीसचा विजेता कोण?
डी गुकेश, भारत.
मुला व मुठा या नद्यांचा संगम कोणत्या ठिकाणी झाला आहे?
पुणे.
भारताने अवकाशात पाठविलेला पहिला उपग्रह कोणता?
आर्यभट.
महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री कोण?
दादाजी भुसे.
स्कर्वी हा रोग कोणत्या जीवनसत्वाअभावी होतो?
क जीवनसत्व.
रंगीत लाकडी खेळण्यासाठी महाराष्ट्रातील कोणते जिल्हा प्रसिद्ध आहे?
सावंतवाडी.
भारतातील पहिली रेल्वे केव्हा धावली?
सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न.
जय जय महाराष्ट्र माझा या महाराष्ट्र अधिकृत राज्यगीताचे गीतकार कोण?
राजा बढे.
व्यक्ती, स्थळ, वस्तू किंवा काल्पनिक गोष्टींच्या नावाला काय म्हणतात?
नाम.
सावित्रीबाई फुले यांचा जन्म केव्हा झाला?
तीन जानेवारी अठराशे एकतीस.
आधुनिक मराठी कादंबरीचे जनक कोण?
हना आपटे.
भारतीय साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता?
ज्ञानपीठ पुरस्कार.
टांझानिया या देशाची राजधानी कोणती?
डोडोमा.
पुरंदर किल्ल्याचा किल्लेदार कोण होता?
मुरारबाजी.
लोकसंख्येनुसार भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते?
उत्तर प्रदेश.
पाच नद्यांची भूमी म्हणून कोणते राज्य ओळखले जाते?
पंजाब.
कैरो इजिप्त हे शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे?
नाईल.
कर्नाटक या राज्याची राजधानी कोणती?
बेंगलुरू.